बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाचं आणखी एक नवं टीझर प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. हिंदी मराठी मनोरंजन सृष्टी गाजवणारा सुपरस्टार रितेश देशमुख यंदाचं पर्व होस्ट करत आहे. या पर्वात कोणते स्पर्धक असतील, कसे असतील हे अद्याप गुलदस्त्यात ठेवण्यात आलं आहे. स्पर्धकांबद्दल कोणालाच काही माहीत नाही, पण रितेश भाऊ येणार म्हटल्यावर यंदाच्या पर्वात स्पर्धक देखील त्याच्यासारखेच लयभारी असतील एवढं मात्र नक्की. नव्या पर्वाबद्दल आणि यंदाच्या स्पर्धकांबद्दल बिग बॉस प्रेमींमध्ये कमालीची उत्सुकता निर्माण झाली आहे. बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वात आपल्याला रितेश भाऊची लयभारी स्टाईल पाहायला मिळणार आहे. कारण रितेश भाऊ म्हणतोय, आता मी येतोय, कल्ला तर होणारच, तोही माझ्या स्टाईलने. बिग बॉस मराठीचा नवा पर्व प्रेक्षकांना लवकरच कलर्स मराठी आणि जिओ सिनेमावर पाहता येईल. बिग बॉसचा नवा सीझन येणार, लवकरच येणार, पण तो केव्हा असा प्रश्न चाहते विचारताना दिसत आहेत. पण याची नेमकी तारीख निर्मात्यांकडून व वाहिनीकडून जाहीर करण्यात आलेली नाही, त्यामुळे प्रेक्षक काहीसे नाराज झाले आहेत. इतका सस्पेन्स तर सिनेमामध्येही नसतो असं म्हणत बिग बॉस मराठी सीझन पाचची तारीख जाहीर लवकर करावी अशी मागणी नेटकरी करत आहेत. तसेच काही रिपोर्टर्सनुसार येत्या अठ्ठावीस जुलैपासूनच या बिग बॉस मराठीचा पाचवा पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं म्हटलं जात आहे. असं असलं तरी अधिकृतपणे अद्याप तारीख जाहीर करण्यात आलेली नाहीये. तर सोशल मीडियावर काही नावं चर्चेत आली आहेत, त्यापैकी एक म्हणजे किरण गायकवाड. देवमाणूस फेम किरण गायकवाड या शोमध्ये दिसू शकतो असे म्हटले जात आहे. तर दुसरं नाव हे शिवानी सोनार हिचं होतं. मात्र हिची नवीन मालिका नुकताच सुरू झाल्यानंतर आता तिचं नाव या चर्चेतून बाहेर पडलं आहे. याशिवाय मराठी सोशल मीडियावरील स्टार्स देखील बिग बॉसच्या घरात दिसू शकतात. तर तुम्ही किती उत्सुक आहात बिग बॉस मराठी सीझन पाच पाहण्यासाठी हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.